तर आपला नवीन vlog इथे चालू होतोय. आज माझ्या मावस बहिणीचं लग्न आहे आणि मला कॉलेजला जाऊन मिनी प्रोजेक्टचं सबमिशन पण करायचं आहे. तर आज सगळं कसं मॅनेज होणार आहे, कसे धावपळ होणार आहे, तर या vlogमध्ये सगळं ते असणार आहे. तर तुम्ही हा vlog मस्त एन्जॉय करा. ही पोरं पण आली आहेत आपला रिपोर्ट सबमिट करायला. बघा ही आमची नवरी. आता असं झालंय की बस आली आहे माझी लेट, अजून बस आलेली नाहीये. तर बसला उशीर झाला तर ट्रेन सुटली, ट्रेन सुटली की एक तास तिकडंच थांबायचं रेल्वे स्टेशनवरती. आता बस कधी येते काय माहिती, मी दुसऱ्या बसमध्ये चढून जातो, पुढचं पुढं बघता येईल. चला आता ती बस तर आली नाही माझीवाली, आता दुसऱ्या बसने मी आलो इथं आणि आठ दहाला लोकल आहे माझी. आता वाजले सात पन्नास, माझ्याकडे वीस मिनिट आहेत. बघू कोणती लिफ्ट वगैरे भेटते का. मी चाललो इथं.
A few moments later.
मला शिवाजीनगरला जायचंय, ती विश्रांतवाडीच्या बसमध्ये बसायचं.
It's the motherfucking D O double G.
मैं निंजा हथौड़ी आ गया हूँ।
पहाड़ों के ऊपर जंगल के पार, देखो कौन अपने शहर आया यार।
त्या काकांनी मला शिवाजीनगरच्या जवळच सोडले. आता मी शिवाजीनगरला चालत चाललोय, पण बसला राहिले दहाच मिनिट. पटकन पळत जावं लागेल, तेव्हाच पकडू शकतो. तर जरा डायरेक्ट स्टॉपलाच भेटू आपलं.
Run.
तिकडं मागे एक स्टॉप होता, तिथं शिवाजीनगरच्या बस थांबल्या होत्या, पण ती बस काही निघत नव्हती म्हणून मी पुढं पळत आलो आणि पुढं आल्यावर ती बस मागून आली.
इतना चुभने लगा हूं सबको, छुरा तो नहीं हूं।
काय बोलायचं आता. आता मला थोडी भूक पण लागली, तिथून एक वडापाव वगैरे पार्सल घेतो आणि ट्रेनमध्ये जाऊन बसतो, कारण पाचच मिनिट राहिले ट्रेनला. सकाळपासूनच पळापळी चालू झाली, पण नशीब ट्रेन तरी भेटली नाही, तर एक तास इथेच थांबायला लागलं असतं. मला आता डायरेक्ट ट्रेननी तळेगावला उतरायचं आहे. ट्रेनमध्ये येस तोपर्यंतच घामाघूम झालो. <laughs> अजून ट्रेन तळेगावला पोहोचायची तोपर्यंत तर वाट लागणार.
Wait a minute. Who are you?
ये फंस गया सी एम।
त्या ट्रेनच्या डब्यामध्ये दोन दोन चेकर आले आणि दोन तीन पोरं.
कट कर देना प्लीज इसे.
अरे वा, इथं दोन दोन चेकर आले आणि दोघांनी दोन दोन जणांना पकडलं. हा, ते दोन जण दोन एकाची दोनशे सत्तरची पावती फाडली, एकाची दोनशे सत्तरची पावती फाडली, एकाला दुसऱ्याला मागितले, तो दाखवतो एक गुगल पेचा बॅलन्स एक रुपये.
मैं गरीब हूँ.
बड़ी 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 बातें.
लेकिन एक सेकंड.
क्या रे भिकमंगिया, क्या देख रहा है?
त्या भावांनो, तुम्ही माझा हा प्रवास बघितलाच असेल कॉलेजला यायचा. पहिले मी बसने आलो, टमटमनी, ट्रेननी, एवढी मेहनत केली, शंभर रुपये घालवले. आणि आता कॉलेजला आल्यावर शिक्षक म्हणतात ते जसं आलाय तसं रिटर्न घरी जा. तर सगळी मेहनत, सगळे पैसे छपाक.
कॉलेजला आल्यावर शिक्षक म्हणतात ते जसं आलंय तसं रिटर्न घरी जा.
आता ह्याचं मला दुःख होत नाही एवढं, कारण माझे दोन अजून मित्र येतात तिथंच. आता त्यांच्यासोबत घरी जायचं, त्यांचा बी छपाक झालाय. आता त्यांच्यासोबत घरी जाईन आणि तिथून मग आवरून लग्नाला. चलो चलते ही. ही पोरं पण आली आहेत आपला रिपोर्ट सबमिट करायला मिनी प्रोजेक्टचा. हा, तोंड कशाला लपवते भावा?
क्या कर रही हो? मुझे शर्म आ रही है.
आता कॉलेजवरनं घरी जातच होतो, तर ज्या गाडीत बसलेलो घरी जायला ती गाडी पण बंद पडली. आता खाली चालत चालले पी एम पी एलच्या स्टॉपपाशी, तिथून बस पकडून आता परत जायचं. लय स्ट्रगल रे बाबा. एवढ्या उन्हाचं फुकट कॉलेजला जाऊन आता घरी आले. आता इथून लग्नाला जायचंय. बघू आता तिकडे जाऊन एन्जॉय करू मस्त. कॉलेजवरनं डायरेक्ट उचलून इथं लॉन्च पाशी आणलं. आणि हे बघा बहिणीचे भाऊ दोघं पण काम करते ते. कामाला लावलं रे बिचाऱ्याने. कसले नाटापाटा करून आले बघा. कलावर vlog काढतोय. आणि आमची मम्मी.
बघा, ही आमची नवरी
ही कलवरी
आणि ह्या सगळ्या कलवऱ्या.
मी सिद्धीची बहीण आहे.
आणि हा मानाचा कलवरा. आणि मला डायरेक्ट कॉलेजवर उचलून आणलंय.
मी सिद्धीची बहीण आहे. मी ह्याची बहीण आहे. मी ह्याची बहीण आहे. मी आत्ताच आली आहे. सो मी ह्याची
आणि ही मावशी.
Summa lumma dooma lumma, you assuming I'm a human. What I gotta do to get it through to you? I'm superhuman, innovative, and I made a rubber so that any.
आता इथून घरी चाललो आणि घरी जाऊन पटकन आवरून इथे परत यायचे. dajinchi boot पण चोरायचे. बघू काय होते आता, भेटते ते बुटं का नाही.
D J Vikas.
आता बाहेर डीजे वरती डान्स चालू आहे आणि पोराकडचे पण नाचतात आहेत, पोरीकडचे पण नाचतात आहेत, त्यामुळे आम्ही पण चाललोय नाचायला आता.
माझ्याकडं बघतया उदकन हसतया, चुकलेल्या जीवनाच्या चालीची झाली आता धून.
खत्म हो गया भैया मैटर।
अशा प्रकारे आमचा प्लॅन सक्सेसफुल झालेला आहे.
दुसरा प्लॅन पण सक्सेसफुल झालेला आहे.
के बाद तीन जन हिस्सा कर लेंगे और ये शहर छोड़ के, ये चाल छोड़ के निकल जाएंगे और मस्त में कैश करेंगे। <laughs> पैसा ही पैसा होगा।
कलर टाक, कलर टाक.
सारी उम्र मैं जोकर जा बनया रहा।
इकडे लग्न चालू आहे. इकडे आम्ही दोघं पळून आलो, बाउल घेतला आणि मंचुरियन खात बसलो. बघा अशी त्याची त्याची आयडिया होती.
A few moments later.
एवढ्या वेळ ती माणसं आपल्याला म्हणत होती कोणासाठी घेऊन चाललेत मंचुरियन गुलाबजाम. आपण काय सांगत होतो? आता लोकांची एवढा सेवी सेवा केली आपण, आता स्वतःची सेवा करू. काय काय आयटम आहेत बघा, पनीर, मंचुरियन, श्रीखंड, गुलाबजाम,
मैं गिरा होया बंदा जमानी च बल्लीए
सगळं आहे. मम्मी आम्ही लोकांची लय सेवा केली, आता स्वतः ताट घेतलंय. आप व्हिडिओ डायरेक्ट.
हाय गाईस, मी नवरीची कलोरी आहे आणि मी तिला सोडून जेवते.
जिला थोडं पण मान नाही.
लग्न संपायला आलं, तिचा मेकअप बघा सगळा गायब. काय फायदा?
पण गाईज, मी गोरीच्या गोरीच आहे, जशी आहे तशी.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
लग्न संपत आलेलं आहे तरी पण बुटाचा काय विषय झालेला नाही. तर सगळ्यांना किती पैसे भेटणार याची आतुरता आहे.
मला माहिती आहे बुटा कुठे आहे.
कुछ पूछा पूछा मैंने कुछ?
ही कार्टीला आहेत आमच्याकडं, सात आठ कार्टी आहेत सगळी.
और मैं सुंदर हूँ.
I'm a Barbie girl in the Barbie world.
हल्ली पण नाही रे दाढी. पैसे भेटणार आहेत का नाही? स्कॅम झाला का आपलं?
Double scam.
आता आम्ही बुटांची बोलणी करायला चाललेलो आहे. आता बघू काय होतंय, बुटाचे पैसे भेटत आहेत का बूट गायब होतात.
गाईज.
तुमच्याकडे आहेत ना? कोणाचं तरी लग्न आहे ना? नको मला बुट, मी दुसरा दुसरा जोड घ्या. मी नवीन आणला दुसरा जोड गाडीत आहे. बघा, प्रत्येकाच्या पायात आहे. दुसरा नवीन घेऊन आलोय, बुटच आणायला गेलो होतो. चले. काही वॉच बसून राहा.
त्यांचे फोटो होऊ देत, मग तुम्ही या वरती जाताना.
तुला नाही जेवायचं ना? हा, चल मग.
देखो इन्हें, ये है ओस की बूंदें, पत्तों की गोद में आसमां से कूदे.
गाईज, अशा प्रकारे आम्हाला पैसे भेटले नाही, त्यांनी सरळ तोंडावरती नकार दिलेला आम्हाला पैसे द्यायला.
अशा प्रकारे आम्ही त्यांची ही लग्नाची आठवण ठेवणार आहोत.
हा, ते शूज आम्ही
त्यांना ते शूज परत देणार नाही आम्ही.
आम्ही आमचे जपून ठेवू, लग्नाची आठवण.
हे शूज आमच्याकडेच राहणार आहे एकदम जपून.
लग्नाची आठवण म्हणून.
आणि त्याचा एक फोटो तुम्हाला vlog मध्ये पण दिसून जाईल, मस्तपैकी सजवलेले शूज.
One kiss is all it takes.
पण ते शूज रिटर्न होणार नाहीये. एवढी मेहनत करून या गरिबांनी बघा एक रुपया पण नाही कमवला.
Save environment.
आता ग्लास गोळा करते. थोडं मेहनत रे ते बाकी होते. दीदी साऊ तुझा पण घागरा फाटला पाहिजे.
काढ, रडू काढ पटकन, जोरात रड, जोरात. रडायचा कार्यक्रम का नाही सांगा जरा. ही बघा नवरी किती हसते बघा, किती खुश आहे. जसं काय लव्ह मॅरेज झाले बघा तिथं. कशी खुश आहे बघा, रडत पण नाही. चला चला.
कुठे ती?
रडी चालू आहे.
कैसा कैसा फिर मारने का आएगा तू? हम्म? फिर मारने का आएगा?
Siddhi tata
bye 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 bye.
So hi guys, आम्हाला फायनली बुटाचे शंभर रुपये दोनशे रुपये भेटलेत. तर सगळ्यांनी मला हात लावा, हे शगुनचे आपले दोनशे रुपये शेवटी आम्ही कमवले.
आता हा vlog इथेच एंड होणार आहे. जर तुम्हाला vlog आवडला असेल
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
चिंगूसपणा नका करू आणि कमेंट करा.
Yeah.